रामकृष्ण हरी. लहानपणापासून आम्हाला वारीचा भरपूर छंद आहे. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, याप्रमाणे आम्ही शेतीवाडी काही जुमानीत नाही, पण ही पहिली वारी करतो. रामकृष्ण हरी. गवळण म्हणतोय आता मी. राहणार वडकी गायकवाडवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे, दिवेघाट. दशरथ नाव आपलं, दशरथ लक्ष्मण गायकवाड, प्रगतशील शेतकरी. आपला व्यवसाय पुदिन्याचा आहे भरपूर. रामकृष्ण हरी. गवळण गातोय एक. हरी हरी. सांवळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा.
सांवळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा.
आ सांवळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा.
सांवळे परब्रह्म आवडे या जीवा, आवडे या जीवा.
ए मने मन राणीवा घर गेले.
मने मने राणवा घर गेले.
ए मने मन राणीवा घर गेले.
मने मने राणवा घर गेले.
ए काय करू ये सांवळे गोविंदा, सांवळे गोविंदा. काय करू ये सांवळे गोविंदा, सांवळे गोविंदा.
काय करू सांवळे गोविंद, सांवळे गोविंद. काय करू सांवळे गोविंद, सांवळे गोविंद.
ए लपत मन तेथे.
मन तेथे.
ओ लपत मन तेथे.
मन तेथे.
ए काय करू ये सांवळे गोविंदा, सांवळे गोविंदा. काय करू ये सांवळे गोविंदा, सांवळे गोविंदा.
काय करू सांवळे गोविंद, सांवळे गोविंद. काय करू सांवळे गोविंद, सांवळे गोविंद.
ए लपत मन तेथे.
मन तेथे.
ए लपत मन तेथे।
आपे लपत मन तेथे।
काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित। काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित।
काय करू सये सांवळे गोविंद, सांवळे गोविंद। काय करू सये सांवळे गोविंद, सांवळे गोविंद।
आ बाप रखुमादेवी वरु सांवळी प्रतिमा, सांवळी प्रतिमा।
रखुमादेवी वरु सावळे प्रतिमा, सावळे प्रतिमा।
ए बाप रखुमादेवी वरु सांवळी प्रतिमा, सांवळी प्रतिमा।
रखुमादेवी वरु सावळे प्रतिमा, सावळे प्रतिमा।
ए मने मन क्षमा एक झाले। वा, हरी हरी। ए मने मन क्षमा एक झाले। ए काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित। काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित।
काय करू सये सांवळे गोविंद, सांवळे गोविंद। काय करू सये सांवळे गोविंद, सांवळे गोविंद।
ए लपत मन तेथे।
आपे लपत मन तेथे।
ए लपत मन तेथे।
आपे लपत मन तेथे।
हरी हरी। काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित। काय करू सये सांवळे गोवित, सांवळे गोवित। हरी हरी।
सांवळे गोविंद,
सांवळे गोवित, सांवळे गोवित।
जय हरी.